आपण पाहत आहात A STAR NEWS CHANNEL आणि हे आहेत आजच्या ठळक बातम्या.
सेलू स्वर्णकार संघटनेच्या वतीने डोंगराळे घटनेचा निषेध. नाशिक जिल्ह्यातील डोंगराळे भागात राहणाऱ्या निष्पाप चिमुकलीचा बलात्कार करून निर्घृण हत्या करण्यात आली. या नीच वृत्तीचा निषेध करण्यासाठी दिनांक वीस नोव्हेंबर गुरुवार रोजी सेलू सराफ व स्वर्णकार असोसिएशनच्या वतीने आपली प्रतिष्ठाने बंद करून उपजिल्हाधिकारी सेलू, तहसीलदार सेलू, उपविभागीय पोलीस अधिकारी सेलू यांना निवेदन देऊन महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना सोनार समाजाच्या तीव्र भावना कळवून आरोपीला कठोर शासन करावे व पीडितेला न्याय द्यावा अशी मागणी करण्यात आली. दिलेल्या निवेदनावर स्वर्णकार संघटनेचे अध्यक्ष नंदकिशोर बहिवाल, नंदकिशोर राजूरकर, परमेश्वर बोकन, संजय शेडुते, सुनील वेदपाठक, गोविंद सराफ, ॲडव्होकेट गोपाळ बोकन, संदीप शेडुते, विनोद सराफ, अभिजित राजूरकर, वैजनाथ शहाणे, नागेश शहाणे, भगवान नालटे, राहुल शेडुते, राहुल टाक, प्रकाश खांडवीकर, कमलाकर टाक, सुनील बोकन, गजानन कुलथे, ज्ञानेश्वर शेडुते, सणी शहाणे यांच्यासह आदी स्वर्णकार समाज बांधवांच्या स्वाक्षऱ्या आहे. भावघटीमुळे उभ्या पाच एकर केळी पिकावर जेसीबी फिरवली. पाथरी तालुक्यातील लोणी शिवारातील एका शेतकऱ्याने केळीच्या भावघटीमुळे पाच एकरातील साडेपाच हजार केळीचे पीक जेसीबीने मोडीत काढण्याचा धक्कादायक निर्णय घेतला आहे. पाथरी तालुक्यातील लोणी शिवारात गट क्रमांक एक्याऐंशीमध्ये शेती असणारे शेतकरी सूरजदेवी रामनिवास पोरवाल यांनी मागील वर्षी त्यांच्या मालकीच्या पाच एकर क्षेत्रावर साडेपाच हजार केळीच्या झाडांची लागवड केली होती. सुयोग शेती पद्धती, खत, पाणी, मजूर, वाहतूक यावर त्यांनी एकूण सुमारे पाच लाख रुपये खर्च केले होते. चांगले उत्पन्न मिळेल या अपेक्षेने त्यांनी या पिकात मेहनत घेतली होती. मात्र यंदा केळी बाजारपेठेत गंभीर घसरण दिसून आली. सध्या केळीचे दर दोनशे ते दोनशे पन्नास रुपये इतके खाली घसरले असून उत्पादन खर्चही ना निघणारी स्थिती निर्माण झाली आहे. यामध्ये भर म्हणजे व्यापाऱ्यांनीही या दरात तयार झालेल्या केळीला हात लावण्यास नकार दिल्याने शेतकरी पोरवाल यांनी पूर्णपणे अडचणीत आले. अखेरीस परिस्थितीसमोर हतबल होते. पोरवाल यांनी वीस नोव्हेंबर रोजी सकाळी जेसीबीच्या सहाय्याने संपूर्ण केळीचे पीक मोडून काढण्यास सुरुवात केली.
शेख अब्दुल हसीब शेख असलम सर आपणास वाढदिवसाच्या मनस्वी शुभेच्छा. शुभेच्छुक A STAR NEWS परिवार.
आगामी निवडणुका शिवसेना पूर्ण ताकदीने लढवणार, खासदार संजय जाधव. आगामी काळात होणाऱ्या जिल्हा परिषद, पंचायत समिती निवडणुका शिवसेना पूर्ण ताकदीने लढण्याचा निर्णय परभणीचे खासदार संजय उर्फ बंडू जाधव यांनी पाथरी येथे कार्यकर्ता मेळाव्यात बोलताना व्यक्त केला. जिल्हा परिषद, पंचायत समिती निवडणुकीत संदर्भात आज दिनांक एकवीस नोव्हेंबर शुक्रवार रोजी शिवसेना पदाधिकारी यांची बैठक पाथरीत आयोजित करण्यात आली होती. या बैठकीला प्रमुख मार्गदर्शक म्हणून शिवसेना उपनेते खासदार संजय जाधव, जिल्हाप्रमुख रवींद्र धर्मे, माजी जिल्हाप्रमुख सुरेश ढगे, तालुका प्रमुख मुंजा कोल्हे उपस्थित होते. यावेळी येत्या जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुकीच्या अनुषंगाने कार्यकर्त्यांच्या भावना ऐकून घेण्यात आल्या. येणारा जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणूक सर्व ताकदीनिशी लढवणार असल्याचे यावेळी खासदार संजय जाधव यांनी व्यक्त केले. येणाऱ्या काळात सर्व कार्यकर्त्यांनी महायुती सरकारचा भ्रष्टाचार जनतेसमोर घेऊन जात उद्धव बाळासाहेब ठाकरे यांनी केलेल्या कामाच्या जोरावर आपण निवडणुकीला सामोरे जाऊ व महायुती सरकारला धडा शिकवू, असे ते यावेळी म्हणाले. जिल्हा परिषद, पंचायत समिती निवडणुकीत शिवसेनेचा भगवा फडकू तसेच पाथरी पंचायत समितीवर शिवसेनेचे वर्चस्व कसे राहील यासाठी सर्वांनी प्रयत्न करावे, असे आवाहन खासदार संजय जाधव यांनी केले. परभणी कृषी उत्पन्न बाजार समितीच्या कापूस खरेदीस प्रारंभ. यंदाच्या कापूस खरेदी हंगामास परभणी कृषी उत्पन्न बाजार समितीच्या यार्डात बाजार समितीचे सभापती, संचालक, जिनिंग प्रेसिंग मालक, व्यापारी आणि शेतकरी यांच्या उपस्थितीत आज दिनांक एकवीस नोव्हेंबर शुक्रवार रोजी प्रारंभ करण्यात आला. बाजार समितीचे सभापती पंढरीनाथ घुले यांच्या हस्ते खरेदीचे उद्घाटन करण्यात आले. यावेळी बाजार समितीचे संचालक संग्राम जामकर, मुंजाजी जौंजाळ, रावसाहेब रेंगे, गंगाप्रसाद आनेराव, विनोद लोहगावकर, घनश्याम कनके, रमेश देशमुख, सोपान मोरे, फैजुल्ला खान पठाण, सचिव संजय तळणीकर आदींची उपस्थिती होती. खरेदीच्या पहिल्याच दिवशी बाजार समितीत मोठ्या प्रमाणात कापसाची आवक झाली. यावेळी प्रथम प्रतीचा तसेच परतवारी केलेल्या कापसात सात हजार दोनशे एक्कावन्न प्रति क्विंटल एवढा दर मिळाला. बाजार समितीचे अस्तित्व शेतकऱ्यांच्या हितासाठी असून प्रत्येक व्यवहार पारदर्शक आणि नियमानुसार व्हावा यासाठी संचालक मंडळ सतत प्रयत्नशील असल्याचे यावेळी सांगण्यात आले. नवीन हंगामातील कापूस खरेदी प्रारंभाने बाजारपेठेत सकारात्मक वातावरण निर्माण झाले आहे. व्यापारी, शेतकरी आणि बाजार समिती यांच्या समन्वयाने कापूस व्यापार अधिक सक्षम, पारदर्शक आणि व्यवस्थितरित्या पार पडेल अशी अपेक्षा परभणी कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती पंढरीनाथ घुले यांनी व्यक्त केले. सेलू नगराध्यक्ष पदाच्या निवडणुकीत तेरा तर सदस्य पदाकरिता एकशे पंच्याऐंशी उमेदवार रिंगणात. सेलू नगरपालिका निवडणुकीत नगराध्यक्ष पदाच्या निवडणुकीच्या रिंगणातून पंधरापैकी दोन उमेदवारांनी आज दिनांक एकवीस नोव्हेंबर शुक्रवार रोजी उमेदवारी अर्ज माघार घेतली. त्यामुळे नगराध्यक्ष पदाकरिता प्रत्यक्ष लढतीत एकूण तेरा उमेदवार शिल्लक राहिले आहे. त्यामुळे या नगराध्यक्ष पदाकरिता भारतीय जनता पार्टी, काँग्रेस, राष्ट्रवादीसोबत अन्य दहा उमेदवार थेट लढत रंगणार आहे. सदस्य पदाकरिता एकूण तेरा प्रभागातून तीस उमेदवारांनी उमेदवारी अर्ज माघारीच्या अंतिम मुदतीत माघार घेतली. त्यामुळे एकूण एकशे पंच्याऐंशी उमेदवार रिंगणात लढत देणार आहे. सेलू नगरपालिकेत अध्यक्षपदाकरिता पंधरा उमेदवारांचे तर सदस्य पदाकरिता दोनशे सोळा उमेदवारांचे अर्ज छाननी प्रक्रियेअखेर पात्र ठरले होते. एवढ्या मोठ्या प्रमाणावर पात्र उमेदवारी अर्जामुळे प्रमुख राजकीय पक्षांचे स्थानिक नेते व प्रबळ उमेदवार चक्रावून गेले. हौशा नवशा गवशासह अन्य काही हेवेदावे व नाराजीपोटी रिंगणात उतरलेल्या उमेदवारांना रिंगणाबाहेर काढण्याशिवाय पर्याय नाही, अन्यथा मत विभागणीत हे उमेदवार धोकादायक ठरतील हे ओळखून स्थानिक नेतेमंडळी व प्रबळ उमेदवारांनी पडद्याआड अडथळा ठरणाऱ्या उमेदवारांना माघारीकरिता प्रयत्नाची पराकाष्ठा सुरू केली. त्यामुळे उमेदवारी अर्ज माघारीच्या अंतिम मुदतीत नगराध्यक्ष व सदस्य पदासाठी अर्ज दाखल केलेल्यापैकी कोण मागे घेणार आणि कोण रिंगणात राहणार याबाबत उत्सुकता निर्माण झाली होती. आज शुक्रवारी दुपारी तीन वाजता हे चित्र स्पष्ट झाले आहे. सेलू नगरपालिका नगराध्यक्ष पदाच्या निवडणुकीच्या रिंगणातून अशोक पुंजाजी अंभोरे, भगवान लक्ष्मण शिरसाट या दोघांनी निवडणुकीच्या रिंगणातून माघार घेतली, तर प्रभाग क्रमांक दोन मधून नरेंद्र भगवान दिशागत, अशोक नारायण खताड, प्रभाग क्रमांक तीन मधून रफिया बेगम सलीम कुरेशी, अश्विनी लक्ष्मण धापसे, प्रभाग क्रमांक चार मधून रमेश मारुती दौड, प्रभाग क्रमांक पाच मधून गणेश शिवाजी निवडकर, शेख अरबाज शेख अमीन, अकबर सरवर खान, प्रभाग क्रमांक सहा मधून जयश्री विठ्ठल कोकर, लक्ष्मी संदीप बोकन, संदीप शंकर बोकन, शेख मकसूद शेख महबूब, प्रभाग क्रमांक सात मधून छबुबाई बबन गायकवाड, प्रभाग क्रमांक आठ मधून शैलजा जयप्रकाश लोया, प्रभाग क्रमांक नऊ मधून सचिन ब्रह्माजी धापसे, रुपाली रमेशसिंह ठाकूर, प्रभाग क्रमांक दहा मधून सत्यनारायण पन्नालाल तिवारी, मोहम्मद सादेक मोहम्मद अय्यूब, प्रभाग क्रमांक अकरा मधून सुनील राजाराम काळे, कुशावर्ता गणेश चव्हाण, शेख रेहाना परवीन, फारुख अहमद, कमल बालाजी मुक्कामवार, रुपाली रमेशसिंग ठाकूर, प्रभाग क्रमांक बारामधून रवी दामोदर कवडे, प्रभाग क्रमांक तेरामधून स्वाती शंकर केवारे यांनी माघार घेतल्याची माहिती निवडणूक निर्णय अधिकारी उदयसिंह भोसले यांनी दिली.